कशी बी लागली चांगलीच दिसते.
पांढऱ्या साडी कशी आहे.
किती सुंदर.
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. ठीक आहे. तर आजचा आपला टॉपिक आहे प्रियापासून मुक्त होणारास शोक किंवा भय नसते. प्रियापासून म्हणजे आपण ज्याच्यावरती प्रेम करतो, नाही का, आपल्याला जी व्यक्ती प्रिय असते अशा लोकांपासून जेव्हा आपण लांब होतो तर प्रियापासून मुक्त असणाऱ्या म्हणजे ज्या व्यक्तीपासून आपल्याला प्रेम नाही, रोग भय नाही, काहीच नाही, अशा व्यक्तीपासून जर आपण लांब राहिलो तर आपल्याला भय कुठलाही राहणार नाही. आणि आपल्याला एखादी व्यक्ती प्रिय आहे, खूप जास्ती प्रिय आहे, तर ती आपल्यापासून लांब गेली तर आपल्याला खूप त्रास होते आणि आपण शोकरहित होतो. बरोबर आहे. तर आजची ही गोष्ट आहे श्रीमंत उपासकाची गोष्ट. श्रीमंत उपासकाची गोष्ट आहे. तर भगवान बुद्धांनी धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 212 म्हटलेली आहे. पियतो जायते सोको, पियतो जायते भयं, पियतो विप्पमुत्तस्स नत्थि सोको कुतो भयं. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, प्रियापासून शोक तथा भय उत्पन्न होते. आपण ज्यांच्यावरती प्रेम करतो त्यांच्यापासून त्यांनी आपल्याला थोडासा जरी त्रास दिला किंवा त्यांची तब्येत खराब झाली तर आपल्याला शोक किंवा भय उत्पन्न होतो. प्रियापासून जो मुक्त आहे, ज्यांना प्रियच नाही आहे कोणी, नाही का, प्रियापासून जे लोक मुक्त आहेत त्यांना शोकही नाही होत तर भय कुठून होणार. शोक पण नाही होत, दुःख पण नाही होत, तर भय त्यांना कुठून होणार. जेतवन विहारामध्ये विहरत असताना तथागतांनी ही एक गाथा एका श्रीमंत उपासकाला उद्देशून म्हटलेली आहे. एक श्रीमंत उपासक होता, त्याला उद्देशून तथागतांनी ही गाथा म्हटलेली आहे. श्रावस्ती येथे एक श्रीमंत उपासकाचा पुत्र मरण पावलेला होता. श्रावस्तीमध्ये एक श्रीमंत उपासक राहायचा, तर त्याचा पुत्र होता, तो पुत्र मरण पावलेला होता. स्वभावतः तो अत्यंत दुःखी झाला व अत्यंत शोक करू लागला. आणि पुत्र मरण पावला म्हणून तो अत्यंत दुःखी झाला आणि खूप शोक करू लागला. त्याचा शोक एवढा अनावर झाला की तो आवरू शकत नव्हता. तो एवढा दुःखी झाला की तो आपला शोक आपल्या स्वतःला तो आवरू शकत नव्हता. त्याचे दुःख एवढे होते की संपूर्ण गावात त्याच्या दुःखाची चर्चा होऊ लागली. आणि त्याचे दुःख एवढे जास्ती झाले की पूर्ण गावामध्ये त्याच्या दुःखाची चर्चा होऊ लागली. त्याचा मुलगा मरण पावला म्हणून तो खूप शोकग्रस्त होता.
पुत्र मेल्यापासून नित्य नियमाने तो रोज शमशानात जाऊ लागला. आणि जेव्हापासून त्याचा पुत्र मरण पावला तेव्हापासून तो रोज शमशानामध्ये जाऊ लागला. ज्या ठिकाणी त्याला जाळण्यात आले होते तिथे बसून तो आकांत करू लागला. त्याच्या पुत्राला ज्या ठिकाणी जाळण्यात आले होते तिथे तो बसून आकांत करू लागला. जोरजोराने पुत्र आठवणीने तो रडत होता. म्हणजे त्याचा पुत्र मरण पावला, श्रीमंत होता खूप तो उपासक, आणि त्याचा पुत्र मरण पावला म्हणून तो पुत्राचा त्याला शोक सहनच नव्हता होत. पुत्र मरण पावला म्हणून तो एवढा शोकरहित झाला की त्याला कुठल्याही गोष्टीचे भान काही होता नाही. आणि जिथे शमशानामध्ये त्याला घेऊन गेले होते तिथे जाऊन हा रोज रडू लागला. मेलेल्या पुत्राशी गोष्टी करू लागला. आणि तिथे जायचं आणि त्याचा जो मेलेला पुत्र होता त्याच्यासोबत गोष्टी करू लागला. जवळजवळ तो विक्षिप्त झाल्यासारखाच वागू लागला. आणि तो असा वागू लागला की जसं काही त्याला काही होश नाही आहे. बुद्धांना ऐकण्यासाठी तो पूर्वी रोज जात असे. बुद्धांना ऐकायसाठी तो नेहमी रोज जात राहायचा, परंतु त्याने बुद्धांना ऐकायसाठी पण जाणे बंद करून टाकले, कारण त्याच्या पुत्राचा शोक त्याला खूप झाला. पुत्र मरण पावला म्हणून ते त्याला अजिबात सहन झालेलं नाही. ते जाणेही त्याने बंद केले होते. बुद्धांना भेटायला सुद्धा त्यांनी जाणे बंद केले होते. पुत्र शोकाने त्याला इतके घेरले की त्याची शुद्ध हरपली. म्हणजे पुत्र मरण पावला, कारण पुत्रावर त्याचा अतिशय प्रेम होता आणि तो मरण पावला म्हणून त्याला अजिबात सहन झालेलं नाही. तर त्याची पूर्ण शुद्ध हरपली होती, त्याला कुठल्याही गोष्टीचे भान राहिलेलं नव्हतं. भिक्खू रस्त्यात जरी दिसले तरी तो त्यांना वंदन करीत नव्हता. याच्या आधी तो भिक्खू तथागतांनाच रोज 3 वेळेस भेटायला जायचा, तर भिक्खूंना वंदन करत राहायचा. परंतु आता भिक्खू त्याला रस्त्यात दिसले तरी सुद्धा तो भिक्खूंना वंदन नाही करायचा. बुद्धांना त्याची अशी खबर लागली की पुत्र शोकाने त्याचे भानच हरपलेले आहे. आणि बुद्धांना माहिती पडलं की पुत्राच्या शोकामध्ये याचे भान पूर्णपणे हरपलेले आहे. हे सर्व ऐकून बुद्ध एके दिवशी त्याच्या घरी गेले. मग जेव्हा बुद्धांना असं ऐकायला मिळालं तर हे सगळं ऐकून बुद्ध एके दिवशी त्याच्या घरी गेले. बुद्धांना घरी आलेले पाहून आदराने त्यांना बसायला त्यांनी आसन दिलं. आणि त्यांनी बघितलं आता बुद्ध माझ्या घरी आलेले आहेत, तर त्यांनी आदराने बुद्धांना बसायला आसन दिले व एका बाजूला तो जाऊन बसला. भगवंतांनी त्याला दुखाचे कारण विचारले. आणि मग भगवंतांनी त्याला दुखाचे कारण विचारले. उपासक, तू इतका शोकमग्न का बरं आहेस? भगवंतांनी त्याला विचारलं, उपासक तू इतका शोकमग्न का बरं आहेस? त्यावर तो उत्तरला, भगवान, पुत्राच्या मृत्यूमुळे मी अत्यंत दुखी झालेलो आहो. त्यावर तो सांगू लागला भगवंतांना की माझा पुत्र मरण पावला आणि त्याच्या दुखामुळे मी एवढा दुःखी झालेलो आहे. ज्याप्रमाणे श्रावक शब्दाचा अर्थ होतो जो ऐकतो. श्रावक कोणाला म्हणता येते? जो ऐकतो. तर काय ऐकतो? बुद्धांचा धम्म ऐकतो, बुद्धांचा धम्म श्रवण करतो. त्याचप्रमाणे उपासक या शब्दाचा अर्थ होतो जो गुरुजवळ बसतो. उपासक कोणाला म्हणता येते? की जो गुरुजवळ बसतो त्याला काय म्हणता येणार? उपासक. उप आसन म्हणजे जो जवळ आसन लावतो. उप आसन म्हणजे जो जवळ आसन लावतो. मात्र नुसता गुरुजवळ बसून काय होईल? परंतु फक्त गुरुजवळ बसून काय होणार आहे का? काहीच नाही. गुरुचा उपदेश ग्रहण करणाराच खरा उपासक आहे. खरा उपासक कुणाला म्हटले जाते? जो कुणी व्यक्ती गुरुचा उपदेश ग्रहण करतो त्यालाच खरा उपासक म्हटला जाते. हा धनी उपासक रोज बुद्धाजवळ जाऊन बसायचा. हा जो धनी उपासक होता रोज बुद्धांजवळ जाऊन बसायचा, म्हणून बुद्ध त्याला उपासक म्हणायचे. आणि रोज तो बुद्धांचा धम्म श्रवण करीत असायचा, म्हणून त्याला बुद्ध श्रावक असेही म्हणायचे. परंतु तो धनी गृहस्थ ना उपासक होता ना श्रावक. परंतु आता त्याचा जो मुलगा मरण पावला तेव्हापासून तो ना उपासक राहिला नाही श्रावक राहिला. कारण तो उपासक व श्रावक असता तर तो एवढा व्यथित झाला नसता. जर तो उपासक किंवा श्रावक असता तर त्याला एवढं दुःख झालं नसतं आणि तो एवढा व्यथित नसता. मात्र शरीराने तो उपासक होता परंतु मनाने नव्हता. शरीराने तो उपासक होता परंतु त्याच्या मनाने होता का तो? नाही. त्याच्या मनामध्ये त्याच्या पुत्राचे मृत्यूचे भयच फिरत होते. कारण बुद्धाजवळ रोज बसूनही रोज बुद्धांना श्रवण करूनही त्याला बुद्धांच्या अनित्याचा सिद्धांत अजूनपर्यंत समजला नव्हता. तो रोज बुद्धांच्या जवळ बसायचा, बुद्धांचा धम्म श्रवण करायचा, तरी सुद्धा त्याला अनित्यता काय आहे हा स्वभाव समजला नव्हता. म्हणून तो आता नाही उपासक राहिलेला होता आणि श्रावक सुद्धा राहिलेला नव्हता. तेव्हा भगवंतांनी त्याला विचारले, तू का शोक करीत आहेस? भगवंतांनी त्याला विचारले, तू इतका शोक का बरं करत आहेस? त्यावर तो म्हणाला, भंते, पुत्राच्या मृत्यूमुळे मी शोकाकुल झालेलो आहे. माझ्या पुत्राची मृत्यू झालेली आहे, त्याच्यामुळे मी एवढा शोकाकुल झालेलो आहे. तो माझा एकुलता एक मुलगा होता. जो त्याचा पुत्र मरण पावलेला होता तो त्याचा एकुलता एक मुलगा होता. म्हातारपणाची माझी काठी होता, म्हातारपणाची माझी दृष्टी होता. म्हातारपणात मला सहारा देईल नाही का, माझं करेल वगैरे, म्हणून म्हातारपणाची तो माझी काठी होता, म्हातारपणाची सृष्टी होता. असे सांगून छाती बुडवून तो आणखी रडू लागला. तथागतांसमोर असं सांगून तो छाती बुडवून आणखी आणखी रडू लागला. बुद्ध त्याला म्हणाले, असा शोक करू नकोस. बुद्ध त्याला म्हणतात, असा शोक करू नकोस, विपरीत असे काहीच घडलेले नाही. विपरीत काही घडलेले आहे का? नाही. जे घडत असते तेच घडलेले आहे. मनुष्य जन्माला आलेला आहे तर तो मृत्यूला आज ना उद्या जाणारच आहे.
तर भगवंत काय म्हणतात, जे घडत असते तेच घडलेले आहे, विपरीत असं काही घडलेलं आहे का तुझ्यासोबत? नाही घडलेलं आहे. जो मरणाधीन होता, मरणाधीन म्हणजे मरणाधीनच होता तो, आज ना उद्या मरणारच होता, तोच मेलेला आहे. जो मरणार होता, तुझ्या पुत्र जन्माला आलेला आहे, तर तो नेहमीसाठी जिवंत राहणार होता का? नाही. मृत्यू तर अटळ आहे, आज ना उद्या सगळ्यांना जायचं आहे. जो मरत नाही तो मेलेला नाही. जो मरत नाही तो कधी पण मरणार का? नाही. जो मरणाधीन आहे तो आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा मरणारच आहे. जो मरणाधीन आहे तो त्याची मृत्यू आज नाहीतर उद्या, उद्या नाहीतर परवा, कधीतरी तो मरणारच. काही अपघटित असे घडलेले नाही. भगवान त्याला म्हणतात तुझ्यासोबत काही अपघटित असे घडलेले नाही. नष्ट होणाऱ्याशी तू प्रीती जोडलेली आहे. म्हणजे त्यांनी प्रेम कुणावर केलं? आपल्या पुत्रावर. पुत्र त्याचा होता म्हणून त्यांनी प्रेम केलं, बरोबर. पण पुत्र आज ना उद्या त्याच्या मरणारच होता ना, नेहमीपर्यंत राहणार होता का? नाही. परंतु त्याला दुःख का बरं झालं की त्याच्या मरण्याआधी त्याच्या पुत्र मरण पावला आणि माझ्या म्हातारपणाचा तो सहारा झाला असता, म्हणून तो रडू लागला खूप जास्ती आणि त्याला दुःख झाला. नष्ट होणाऱ्याशी तू प्रीती जोडलेली आहे, आसक्ती जोडलेली आहे. नष्ट होणाऱ्याची म्हणजे आपण ज्याच्यावर प्रेम करतो आपण त्याच्यावर खूप जास्ती आसक्ती लावून ठेवतो, म्हणून त्याच्या मृत्यूच्या किंवा त्याच्या कोणत्याही गोष्टीच्या आपल्याला खूप जास्ती शोक आणि दुःख होते. जे मृत होत नाही त्या अमृताचा तू शोध घे. तथागत त्याला म्हणतात जे लोक कधीही मरत नाही त्या अमृताचा तू शोध घे. आणि अमृत म्हणजे अमृत काय आहे? फक्त ह्या पूर्ण जगामध्ये निर्वाण. अमृत काय आहे? फक्त निर्वाण. तर जे जे मृत होत नाही तू त्याचा शोध घे, बरोबर. जे मरण धर्म आहे तो मरणारच. जो मरण धर्म आहे, आज जन्माला आलेला आहे, उद्या मरणार आहे, तर तो मरणारच आहे. अमरण धर्माचा तू शोध घे. अमरण धर्माचा तू शोध घे म्हणजे निर्वाणाचा तू शोध घे. शरीर मरण धर्म आहे, आपलं पण शरीर आज ना उद्या मरणारच आहोत आपण पण, ठीक आहे. परंतु निर्वाण चित्ताची सनातन अवस्था आहे. निर्वाण जी अवस्था आहे ती कशाची सनातन अवस्था आहे? आपला जो चित्त आहे, मन आहे, त्याची सनातन अवस्था आहे, शाश्वत अवस्था आहे. तुझ्या अंतरात त्या निर्वाण चित्ताची ओळख करून घे. तुझ्या जो अंतर्मन आहे त्याच्यामध्ये तू ह्या निर्वाणाची चित्ताची ओळख करून घे. ह्या प्रसंगात ध्यानाचा एक उपाय बनवून घे. ह्या प्रसंगामध्ये तू फक्त ध्यान कर आणि ध्यानाचा एक उपाय बनवून घे. स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न कर. स्वतःला आपण कशामुळे ओळखू शकतो? फक्त साधना आणि विपश्यना केल्याद्वारेच ओळखू शकतो.
ह्या प्रसंगात ध्यानाचा एक उपाय बनवून घे. तथागत त्याला म्हणतात, ध्यानाचा तू एक उपाय बनवून घे. स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न कर. दुःखातून मुक्त होण्याचा एकच उपाय आहे. दुःखातून मुक्त होण्याचा एकच उपाय आहे, तो काय आहे? मृत्यूच्या पलीकडेही आम्ही काही पाहू शकू. मृत्यूच्या पलीकडेही आम्ही काही पाहू शकू. आणि ज्याला मृत्यूच्या पलीकडील काही दिसू लागते तेव्हा तो दुःखातून मुक्त होतो, अन्यथा नाही. ज्या व्यक्तीला मृत्यूच्या पलीकडे, मृत्यूला सोडून जे सगळं काही दिसू लागते तोच व्यक्ती फक्त दुःखातून मुक्त होऊ शकतो, अन्यथा कुणीही दुःखातून मुक्त होऊ शकत नाही. पुन्हा बुद्ध म्हणाले, नाश पावणारा नाश पावला. नाश पावणारा म्हणजे मरणारा मरण पावला. मरणाराच मेला, नाही मरणारा मेला का? जो मरणार होता तोच मेला. म्हणून हे उपासक, जर एखाद्याला तू प्रिय बनवलास तर त्याच्या वियोगाने शोक आणि भय उत्पन्न होतो. म्हणून तथागत सांगतात की एखाद्याला आपण प्रिय बनवलं तर त्याच्या वियोगाने तो आपल्यापासून लांब गेला तर आपल्याला शोक आणि भय उत्पन्न होतो. अशोक बनायचे असेल तर प्रिय बनवू नका. आपल्याला अशोक बनायचे असेल म्हणजे शोक नाही व्हायला पाहिजे कुठल्याही गोष्टीची, तर आपल्याला कुणालाही प्रिय बनवायचं नाही आहे, कुणावरही प्रेम करायचं नाही आहे. अप्रियही बनवू नका आणि अप्रियही बनवू नका. दुश्मन बनवलं तरी आपल्याला दुःखच होते बरं, आणि मी मैत्रिणी बनवल्या तरी दुःखच होते. प्रीतीचे संबंध जोडू नको. भगवान बुद्ध काय सांगतात? प्रीतीचे संबंध जोडू नको. जीवनाला बोधपूर्वक जग. जीवनाला बोधपूर्वक सतर्कपणे बुद्धीने जग. आसक्तीत नव्हे, आसक्तीमध्ये नको जगू, तर जागृतीत जग. त्याला तथागत सांगतात आसक्तीमध्ये नको जगू तर जागृत राहून जग. निद्रा आणि तंद्री सोडून अप्रमादी हो. निद्रा आणि तंद्री सोडून म्हणजे झोप आणि आपल्याला एखाद्या गोष्टीची ओढ राहिली तंद्री, ते सोडून अप्रमादी हो, असे सांगून भगवंतांनी खालील अर्थाची गाथा म्हटलेली होती. मुलाला जाळून तुम्ही घरी आलात आणि घरी असे कागदपत्र तुम्हाला सापडले की ज्याला जाळून आलात तो तुमच्या स्वतःचा मुलगा नाही. तथागत काय म्हणतात, आपण आपल्या मुलगा मरण पावला आणि मुलाला आपण जाळून आलो आणि घरी आल्यानंतर आपल्याला एखादा कागदपत्र सापडला आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहिती पडलं की हा आमचा मुलगा नाही. तुमच्या पत्नीने तुम्हाला फसवून सांगितले की हा तुमचा मुलगा आहे, तो तुमचा मुलगा नाही आहे, परंतु तुमच्या पत्नीने तुम्हाला फसवून सांगितले होते की हा तुमचा मुलगा आहे. तर मुलाच्या मृत्यूचा शोक बाजूला ठेवून तुम्ही पत्नीलाच मारायला उठाल.
बरोबर आहे. तुम्ही हा विचार कराल का, माझ्या मुलाला मी 30 वर्ष 35 वर्ष पोसलं नाही का, पती त्या मुलाच्या मृत्यूच्या शोक बाजूलाच राहिला, तुम्ही तुमच्या पत्नीलाच मारायला उठाल, असे सांगतात तथागत. आणि म्हणाल दुसऱ्याचा मुलगा होता बरं झालं मेला. आणि असंही म्हणाल की दुसऱ्याचा मुलगा होता बरं झालं मेला. यावरून इथे बुद्धांचा हेच सांगायचे आहे की हा शोक आणि हे भय हे माझे हे तुझे ह्या भावनेवर अवलंबून आहे. हा जो आपल्याला शोक आणि भय उत्पन्न होते तर हा कशामुळे होते? हे माझे आणि हे तुझे, हे माझे आहे आणि हे तुझे आहे, हे माझे आहे म्हणून त्या गोष्टीचा आपल्याला शोक आणि भय उत्पन्न होते. ह्या भावनेवरून अवलंबून आहे. ते खरोखरच सत्य नाही, हे सत्य नाही आहे. आणि ह्या शोकापासून भयापासून मुक्त व्हायचे असेल तर माझे तुझेचा स्वभाव नष्ट करावा लागेल. आणि ह्या शोक भावनेपासून लांब व्हायचं असेल तर माझ्या तुझ्याचा स्वभाव आपल्याला नष्ट करावा लागेल. अर्थात प्रिय अप्रियापासून मुक्त व्हावे लागेल. प्रिय आणि अप्रिय, आपल्याला जे प्रिय आहेत आणि जे अप्रियही आहेत त्यांच्यापासून आपल्याला मुक्त व्हावे लागेल. बुद्धांची दिनचर्या. आतापर्यंत आपण वाचन केलेल्या अर्थकथांमधून असे प्रतीत होते की बुद्ध प्रत्येक सकाळी खोलवर खोलवर ध्यानातून संपूर्ण विश्वाचे निरीक्षण करीत असे. बुद्ध रोज सकाळी खोलवर आपल्या ध्यानातून संपूर्ण जगावर काय सुरू आहे ह्याचे निरीक्षण करत असायचे. आणि कोणाला आपल्या उपदेशाची गरज आहे आणि ते पण जाणायचे की कोणाला आपल्या उपदेशाची गरज आहे, कोण परिवर्तित होण्याची शक्यता आहे, ज्यांची परिवर्तित होण्याची शक्यता आहे तथागत त्यांच्या जवळ जाऊन आपला उपदेश त्यांना द्यायचे. याचा अंदाज ते आपल्या खोल ध्यान साधनेतून अगदी प्रातःकाळीच रोज घेत असत. आणि ते आपलं रोज प्रातःकाळी ध्यान साधनेतून, खोल ध्यान साधनेतून याचे ते अध्ययन घेत असत आणि त्यानुसार ते आपल्या धम्म प्रचाराला निघत असत आणि त्याचनुसार ते मग आपल्या धम्म प्रचाराला निघत राहायचे. आपल्या शारीरिक गरजा पूर्ण करण्याचा काळ सोडून दिल्यास ते संपूर्ण दिवस धम्म कार्यात स्वतःला झोकून देत होते. आपल्या शारीरिक गरजा काय आहेत ते पूर्ण विसरून जायचे आणि आपला पूर्ण वेळ धम्माच्या कार्यामध्ये स्वतःला ते झोकून देत होते. त्यांचे दैनंदिन कार्य अगदी व्यवस्थित आणि पद्धतशीर चालत असे. त्यांचे जे दैनंदिन कार्य होते अगदी व्यवस्थित आणि पद्धतशीर व्हायचे. त्यांचे आंतरिक जीवन ध्यानात आणि निब्बाण सुखाचा अनुभव घेण्यात व्यतीत होत असे आणि बाह्य जीवन निस्वार्थ बुद्धीने जगाला शिलाचरणात प्रतिष्ठित करण्यात व्यग्र असे. त्यांचे जे आंतरिक जीवन होते ते फक्त ध्यान आणि निब्बाण कसं मिळेल, निब्बाणाच्या सुखाचा अनुभव घेण्यात ते बिझी होते, खूप व्यतीत राहायचे. आणि बाह्य जीवन म्हणजे बाहेरी जीवन निस्वार्थ बुद्धीने जगाला शिलाचरणामध्ये प्रतिष्ठित करण्यात व्यग्र असायचे. म्हणजे निस्वार्थ, त्यांच्या कोणता निस्वार्थ होता का? नाही, परंतु ह्या जगाला पूर्ण शीलाचे आचरण करण्यासाठी त्यांच्या बाह्य जीवन ते अर्पित करायचे. आणि त्यांनी स्वतः संबोधी प्राप्त केली होती, त्यासाठी इतरांना प्रेरित करायचे. स्वतःला संबोधी प्राप्त केली त्यांनी आणि म्हणून ते त्यासाठी इतरांना सुद्धा प्रेरित करायचे आणि सर्व दुःखातून मुक्त होण्याचा ते मार्ग साऱ्या जगाला सांगायचे. आपल्यापर्यंतच ठेवलं होतं का त्यांनी सीमित मार्ग? नाही. दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग ते साऱ्या जगाला सांगायचे. त्यांचा संपूर्ण दिवस 5 भागात विभागला होता. भगवान बुद्धाचा जो संपूर्ण दिवस होता तो 5 भागामध्ये विभागला होता. पहिला दुपार पूर्व, दुपारीच्या आधी, दुसरा दुपारच्या नंतर 12 वाजता नंतर, तिसरा रात्रीचा पहिला प्रहार, चौथा रात्रीचा मध्य प्रहार आणि पाचवा रात्रीचा शेवटचा प्रहार. हे अशा 5 भागामध्ये त्यांचा वेळ पूर्ण गुंतलेला होता. तर आजची आपली गोष्ट होती ही श्रीमंत उपासकाची गोष्ट. प्रियापासून खूप जास्ती शोक आणि दुःख उत्पन्न होते. ठीक आहे. आणि गोष्ट होती श्रीमंत उपासकाची गोष्ट. त्याचा मुलगा मरण पावलेला होता, तो त्याचा शोक सहन करू शकत नव्हता. ठीक आहे. चला, साधू साधू साधू.